Hello friends, welcome back to my channel. Om Shri Lakshmi देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मी आज तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा मी कशी मांडली हे आज दाखवत आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. तर इथे मी सर्व पूजेची तयारी करून घेतलेली आहे आणि सर्वात प्रथम मी इथे दीप प्रज्वलन करून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे सर्वात आधी खाली थोडेसे तांदूळ ठेवून घेत आहे. नेहमी आपण पूजा करायच्या अगोदर पहिल्यांदा आपण दिवा लावून घ्यायचा असतो. तर इथे मी थोडेसे खाली तांदूळ ठेवून इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. मी इथे दिव्याला हळदी कुंकू लावून घेते, दिव्याला एक फूल वाहून घेते. तर अशा प्रकारे मी इथे सर्वात प्रथम दिव्याची पूजा केलेली आहे. तर जेव्हा आपण पूजा करतो तर त्याच्या आधी नेहमी आपण पूजेची जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मी आता इथे पाटाच्या खाली छान असं स्वस्तिक काढून घेत आहे. पहा, असं मी इथे छान स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्यासाठी मी लाल कलरची रांगोळी वापरलेली आहे. पूजेमध्ये लाल कलर नेहमीच उठून दिसतो म्हणून मी लाल कलर वापरला. आता याच्यावरती मी इथे एक पाट ठेवून घेते आणि पाटावर मी असा लाल कलरचा कपडा अंतरलेला आहे. आता या पाटावरती मी सर्वात पहिले खाली तांदूळ पसरवून घेते आणि त्या तांदळावरती आपण एक स्वस्तिक काढून घेऊयात. तुम्ही अष्टदल कमल काढून घेतलं तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे मी इथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्यावरती मी हळद कुंकू वाहते आणि कलशाची स्थापना करायच्या अगोदर मी इथे गणपतीची मूर्ती ठेवून घेत आहे. सर्वात प्रथम आपण नेहमी गणपतीची पूजा करतो म्हणून मी अशा प्रकारे इथे गणपतीची मूर्ती ठेवून घेते. मी त्याच्या आधी दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती मी थोडेसे तांदूळ ठेवते. त्याच्यावरती गणपतीची मूर्ती ठेवून गणपतीच्या मूर्तीची सुद्धा मी इथे पूजा करून घेते. अशा प्रकारे मी इथे गणपतीची पूजा केलेली आहे. आता आपण देवीची पूजा करतोय तर मी इथे देवीच्या फोटोची पण स्थापना करून घेते. अशा प्रकारे मी इथे देवीचा फोटो एका साईडला लावून घेते. देवीला हळद कुंकू, देवीच्या फोटोला हळद कुंकू. तर इथे मी देवीच्या फोटोची पूजा करून घेतलेली आहे. आता आपण कलश स्थापन करून घेणार आहोत.
तर त्यासाठी मी इथे खाली एक डब्बा ठेवलेला आहे. थोडीशी मला देवीला हाईट द्यायची आहे आणि त्याच्यावरती मी हा कलश ठेवून घेतलेला आहे. तर मी कलशाला हळदी कुंकवाची बोटे आणि इथे पुढे असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. कलशामध्ये मी पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पैसा घालून घेते, फूल घालते, तुळशीचे पानं घालते, एक सुपारी घालते आणि कलशामध्ये हळ हळद कुंकू वाहून घेते. तर आता पुढे जी पाच प्रकारची पानं आपल्याला लागतात देवीच्या पूजेसाठी, तर ती मी इथे अशा प्रकारे ठेवून घेते. छोटी छोटी पानं पुढं ठेवा आणि मोठी मोठी मागे ठेवा, म्हणजे ते छान दिसतं. मी त्याच्यावरती असा नारळ आणि देवीचा मुखवटा लावून घेते. तर इथे मी मुखवटा लावण्याच्या अगोदर नारळाची पूजा करून घेतलेली होती. मी आता देवीला छान साडी नेसवून घेते. तर ही साडी मी स्टिच केलेली, त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही सर्वांनी त्याला छान प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार पण मानते. तर मी असेच बाकीचे पण व्हिडिओ अपलोड करते, तर ते तुम्ही नक्की पाहत जा. तर तीच साडी मी जी स्टिच केलेली आहे ती तीच मी आज इथे देवीला नेसवलेली आहे. बघा किती छान वाटत आहे. तर आता मी देवीचे दागिने घालून घेते. बघा किती छान वाटत आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही एखादी साडी स्टिच करून ठेवली तर तुमच्याकडे वेळ वगैरे नसेल तर तुम्ही ती पटकन घालू शकता. बघा असे मी हे दागिने घालून घेतले. आता मी देवीला गजरा घालून घेते. मी देवीच्या साडीला मॅच होईल असाच येलो कलरचीच थीम ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मी हा येलो आणि पिंक कलरचा गजरा देवीला घातलेला आहे. पहा, आता आपण पुढचं पूजा करून घेऊयात. आता मी गणपतीच्या दुसऱ्या साईडला देवी अन्नपूर्णाची स्थापना करून घेते. त्यासाठी मी विड्याची पानं ठेवली, त्यावरती मी तांदूळ ठेवले आणि अन्नपूर्णा देवीची ही मी मूर्ती ठेवली. तर तिची मी आता पूजा करून घेते. देवीला हळद कुंकू वाहते, देवीला फूल वाहते.
तर आता अशाच प्रकारे अजून एक विडा आपल्याला देवीच्या साईडला ठेवायचा आहे हळद, तर तो मी ठेवते. हळकुंड, खोबरं आणि सुपारी असा हा एक विडा मी ठेवून घेते. त्याची पण मी पूजा करून घेते. जी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जी पोथी वाचतो तर ती मी इकडे दुसऱ्या साईडला अशी ठेवून घेते. त्या पुस्तकाची सुद्धा मी इथे पूजा करून घेते. आता देवीला फळं ठेवून घेऊयात. अशा प्रकारे मी इथे पाच प्रकारची फळं एका साईडला ठेवून घेत आहे. एका साईडला मी पंचामृत ठेवून घेणार आहे. आणि आता मी पाटाभोवती छान सुंदर अशी रांगोळी काढून घेते. तर इथे मी आता देवीच्या समोर छान अशी रांगोळी काढून घेते. शक्यतो मला हातानेच रांगोळी काढायला आवडते, त्याच्यामुळे मी हातानेच काढत आहे. तर इथे मी दोन कलरची रांगोळी टाकून घेतली आणि मी आता या काडीच्या साहाय्याने मी अशी ही रांगोळी काढत आहे. तर इथे माझी रांगोळी काढून तयार झालेली आहे आणि मी इथे अशा प्रकारे दोन्ही साईडला हे साच्याने स्वस्तिक काढून घेते. रांगोळीचे साचे पण अवेलेबल असतात मार्केटमध्ये, तर त्या साच्याने पण तुम्ही छान छान रांगोळी काढू शकता. मी अशा प्रकारे छान अशी देवीची पूजा करून घेतलेली आहे. देवीला काहीतरी आपण गोडाचा नैवेद्य दाखवतो म्हणून मी इथे गुलाबजाम ठेवलेला आहे.
मी छान देवीला असा नमस्कार केलेला आहे. तर इथे अशी ही माझी देवीची पूजा मांडून झालेली आहे. तर आता जी मार्गशीर्ष महिन्यातली जी कथा आपण वाचतो, जी पोथी वाचतो, तर ती मी आता पोथी इथे वाचून घेणार आहे आणि मी नंतर श्री महालक्ष्मी देवीची आरतीसुद्धा करून घेणार आहे. तर आजची ही देवीची अशी ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and thank you for watching.